रस्ता हा?
कोणाची जागा आहे? सरकारी जागा आहे?
जिल्हा परिषदची जागा आहे.
जिल्हा परिषद.
जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, ग्रामपंचायतनी पाहायला पाहिजे ना.
तुम्ही आता ज्यांचं कोणाचं नाव घेतलं त्यांच्याशी कधी बोलून पाहिलं?
खूप वेळा बोलून झाले.
ते काय म्हणताय?
ते म्हणतात ही जागा आमची आहे, ते पूर्वीचे म्हणतात ती जागा आमची आहे. मग आता ती त्यांचं जर मग इथपर्यंत आलं,
दोघांची जागा आहे तर मग रस्ता कुठे गेला?
रस्ता कुठे गेला, एवढाच मुद्दा आहे.
त्यातलं आता कोणी आहे का इथं? ते कॉन्क्रीटचा रस्ता आहे, डांबरीचा आहे, मधला 400-500 मीटरचा बाकी आहे.
400, 400 नाही, 300, 350 मीटरचा रस्ता.
350 मीटरचा बाकी आहे.
हो हो 350.
दोन्ही बाजूच्या लोकांनी अतिक्रमण केलं असं म्हणतायत. आता तुम्ही जिल्हा परिषदेचं नेतृत्व केलेलं आहे, तुम्हाला सगळ्या सिस्टम माहिती आहे, मग तुम्ही संबंधित यंत्रणेकडे न्याय का मागितला नाही?
खूप वेळा न्याय मागितला साहेब, पण शासकीय कर्मचारी जर काही वाद झाले किंवा तक्रारी झाल्या तर कायदेशीर प्रक्रियेत किंवा पोलीस स्टेशनला वगैरे यायला तयार होत नाही आणि तो विषय ते टाळतात. हा रस्ता व्हावा म्हणून खूप वेळा
असा कायदा हातात घेणं.
नाही, नाही, कायदा हातात त्यांनी घेतला आहे. त्यांना आम्ही काही सांगितलं नाही तुम्ही कायदा हातात घ्या.
तुम्ही पण आहेत ना?
नाही नाही, मी आहे. त्यांनी मला विचारलं, माझं मत विचारलं, तर ते म्हटले आता काय करायचं बुवा? ते म्हटले आम्ही सगळा रस्ता बंद करणार आहे. त्यांना मी रस्ता बंद करा असं मी बोललो नाही. त्यांना मी एवढंच म्हटलो, तुमचा पूर्ण विचार करून तुम्ही रस्ता करा, त्याच्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार मार्ग काय, आता रस्ता बंद राहू द्या ना.
आता मार्ग कसा निघेल? लोक जाणार येणार कसे?
नाही, नाही, अहो, जर आदिवासी मुलं, जर पहिली दुसरीची मुलं, कॉलेजपर्यंतची मुलं जर पायी पायी जातात, संडासचं पाणी रस्त्यात सोडतात, त्याच्यातून ती आदिवासी मुलं जातात, त्यावेळेस कोणाला त्रास व्हायला नको का?
प्रश्न तर काही एका दिवसात सुटणार नाही. ते तुमचं म्हणणं आहे.
नाही नाही, जो सूचिक सामाजिक किंवा जो अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवत नाही त्यांच्यावर आपण किती अन्याय करायचा?
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत सर बंद नाही करणार.
नाही, ते बंद करणार नाही. हा माझा मुद्दा नाही, हा त्यांचा मुद्दा आहे.
नाही बंद करणार.
आणि मला वाद वाढवायचा हा माझा मुद्दा नाही, पण गेले अनेक वर्ष
चालूच नाही करणार. आणि आम्ही परा की आटकीमध्ये गेलो का तरी चालेल.
गेले अनेक वर्ष झालं आपण प्रयत्न केले, जवळजवळ 4 ते 5 वेळा या रस्त्याचा निधी परत माघारी गेलेला आहे.
तुमच्याकडे सिवनचा नंबर आहे झेडपीच्या?
शिवांचा नंबर नाही.
कसं प्रश्न सुटला पण पाहिजे.
परदेशी साहेबांचा नंबर आहे माझ्याकडे.
ते परदेशी out of range.
हो, त्यांच्याबरोबर मी बोलतो. परंतु आता ह्या लोकांची एकच मागणी आहे, जी काय शासकीय हद्द आहे ती हद्द खुली केल्याशिवाय रस्ता करायचा नाही आणि कुणालाही पण याच्यात माफी मागायची नाही किंवा कुणाला पण असं याच्यातून सोडायचं नाही.
दोषी असेल त्याच्यावर कारवाई झाली.
हो, बस.
दोषी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
अजून?